राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
आज नगर शहरातील ज्या काही घटना घडल्यात, समजा अहमदनगर महानगरपालिकेच्या विषयी, तर मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या नगरपालिकेचा टाउन प्लॅनिंगचा विभाग आहे, ज्यावेळेस आम्ही नगरसेवक म्हणून या महानगरपालिकेत गेले 10 वर्षापासून काम करतो, अनेक वेळा आम्ही अनेक नगरसेवकांनी या ठिकाणी टाउन प्लॅनिंगविषयी अनेक प्रश्न उपस्थित केले होते आणि त्या प्रश्नाद्वारे भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी अनेक वेळा आवाज आम्ही त्या ठिकाणी उठवला. तरी देखील काही घटना आपल्या निदर्शनात येत आहेत. तर मी आज या चॅनलद्वारे सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना, सर्वच विभागातील महानगरपालिका असेल किंवा सर्वच, इथून पुढच्या काळात आपण जर नगर शहरातील नागरिकांना कुठल्याही प्रकारच्या भ्रष्टाचाराच्या पैशाची मागणी केली किंवा तो प्रयत्नसुद्धा केला, तर जसं आता ACB असेल किंवा कुठल्याही प्रकारचं खातं असेल, ते त्यांचं कारवाई कागदपत्री काम करत असतं, तर आम्ही तसं न करता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे थेट आम्ही आमच्या पद्धतीने तुम्हाला उत्तर देऊ, तुम्हाला काळापासून तुमची धिंड काढण्यात येईल, अशा प्रकारचं मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. आणि त्याच्यामुळं कुठल्याही नागरिकांना जर कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी किंवा कोणी पैसे मागितले तर त्यांनी आमची थेट कॉन्टॅक्ट करावा, अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.